बीड जिल्ह्यातील शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या एका 91 वर्षीय शिक्षिकेच्या आयुष्याला गालबोट लावणारा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 2006मध्ये पतीच्या अनैतिक संबंधांमुळे तुटलेल्या संसारानंतर या शिक्षिकेवरती तब्बल 16 वर्ष अत्याचार आणि आर्थिक शोषण झाल्याचा आरोप आता होतो आहे. या प्रकरणी नेकनूर जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण बलभीम शिंदे यांच्यावरती गंभीर आरोप करण्यात आलेले असून त्याने शिक्षिकेकडून सुमारे 1 कोटी 10 लाख रुपये उकळल्याचा दावा देखील तक्रारीत करण्यात आलेला आहे. या प्रकरणानं बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून सामाजिक आणि राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेली आहे. तर नारायण शिंदे याचे राजकीय कनेक्शन देखील यामुळं निमित्तानं उघड झालेले आहेत. अनेकांशी त्याचे राजकीय संबंध आहेत. 2006मध्ये या शिक्षिकेचा संसार तिच्या पतीच्या दुसऱ्या महिलेसोबत असलेल्या अनैतिक संबंधांमुळे उद्ध्वस्त झाला. 2 मुलांसह तिनं घर सोडलं आणि मानसिकदृष्ट्या खचलेल्या अवस्थेत ती आयुष्याशी झगडत होती. अशा कठीण काळात तिला आधार देण्याच्या नावाखाली नारायण बलभीम शिंदे याने जवळीक साधली. शिंदे हा त्यावेळी नेकनूर जिल्हा परिषद गटाचा सदस्य होता आणि राजकीय क्षेत्रात त्याचा प्रभावी व्यक्ती म्हणून देखील त्याला ओळखलं जात होतं. सुरुवातीला आधार देण्याच्या बहाण्याने त्याने या शिक्षिकेचा विश्वास संपादन केला, परंतु हा आधार हळूहळू शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अत्याचारात बदलला गेला. तक्रारीनुसार 2006 ते 2022 या 16 वर्षांच्या कालावधीमध्ये शिंदेने शिक्षिकेवरती वारंवार शारीरिक अत्याचार केले. यासोबतच त्यानं तिला पुण्यात फ्लॅट घेऊन देण्याचे आणि तिच्या मुलांना नोकरी लावण्याचं आश्वासन देऊन फसवलं देखील आहे. या आश्वासनांच्या आडून त्याने तिच्याकडून वेळोवेळी पैसे देखील उकळले. कधी दवाखान्यासाठी, कधी खाजगी कारणांसाठी अशी विविध प्रकारची कारणं त्याने सांगून त्याने तब्बल सुमारे 1 कोटी 10 लाख रुपये घेतल्याचा आरोप देखील या संबंधित शिक्षिकेनं केलेला आहे. या प्रकरणानं शिक्षिकेचे आयुष्य उद्ध्वस्त झाले असून तिने अखेर पोलिसांत तक्रार दाखल केलेली आहे. नारायण बलभीम शिंदे हा बीड जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात परिचित चेहरा आहे. नेकनूर जिल्हा परिषद गटाचा माजी सदस्य देखील आहे, म्हणून त्याने स्थानिक पातळीवरती आपला राजकीय प्रभाव निर्माण केलेला होता. मात्र या प्रकरणानं त्याच्या प्रतिमेला मोठा धक्का देखील बसला आहे. शिक्षिकेच्या तक्रारीनुसार शिंदेने केवळ शारीरिक आणि मानसिक अत्याचारच केलेले नाही, तर आर्थिक शोषण देखील करून तिच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. तक्रारीत असंही नमूद केलेलं आहे की शिंदेने शिक्षिकेला खोटी आश्वासनं देऊन तिच्या आर्थिक स्थैर्यावरती आघात केला आहे. त्यामुळे या प्रकरणात पोलिसांनी शिंदेविरुद्ध गुन्हा देखील दाखल केलेला असून तपास याचा सुरू आहे. शिंदे हा माजी जिल्हा परिषद सदस्य असल्याने त्याचे येथील माजी मंत्री आणि आमदार असलेले धनंजय मुंडे, खासदार बजरंग सोनवणे आणि त्याचबरोबर एका गुन्ह्यात जो आतमध्ये आहे वाल्मिक कराड या गुन्हेगाराशी देखील त्याचे संबंध होते आणि या सगळे जे काही आहे यामध्ये वाल्मिक कराड याचा मेन रोल यामध्ये असल्याचं देखील म्हटलं जातं. या संबंधित काही बैठका देखील त्याच्याकडे झाल्याचं म्हटलं जात आहे. मात्र त्यात किती तथ्य आहे हे मात्र अद्याप अस्पष्ट आहे. या 51 वर्षीय ही शिक्षिका बीडमधील शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहे आणि आपल्या कर्तव्यनिष्ठेने परिचित देखील आहे. पतीच्या अनैतिक संबंधांमुळे 2006मध्ये तिचा हा संसार मोडला गेला आणि आपल्या 2 मुलांसह ती एकटी देखील राहत होती, लढत होती. अशा परिस्थितीत शिंदेंच्या अत्याचारांनी तिचं आयुष्य अधिकच कठीण केलं. सुमारे 16 वर्ष हे अत्याचार आणि आर्थिक शोषण सहन केल्यानंतर तिने अखेर धैर्य दाखवत पोलिसांत तक्रार दाखल केली. त्याच्या तक्रारीत शिंदेंच्या अत्याचारांचा आणि आर्थिक फसवणुकीचा संपूर्ण तपशील देखील देण्यात आलेला आहे. या तक्रारीमुळे बीड जिल्ह्यात खळबळ उडाली असून सामाजिक कार्यकर्ते आणि महिला संघटना तिच्या पाठीशी उभ्या राहिलेल्या आहेत, म्हणजे त्या शिक्षिकेच्या पाठीशी उभे राहिलेल्या आहेत. या प्रकरणानं बीड जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण देखील तापलं आहे. एकीकडे शिक्षिकेच्या धैर्याचे कौतुक होत आहे, तर दुसरीकडे शिंदेंच्या राजकीय प्रभावामुळे या प्रकरणावरती दबाव येण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवर महिला हक्क आणि आर्थिक शोषणाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या संघटनांनी या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करण्याची मागणी देखील केली असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच शिंदेंच्या राजकीय पार्श्वभूमीमुळे हे प्रकरण महाराष्ट्रातील राजकारणातही चर्चेचा विषय बनलेला आहे. विरोधी पक्ष या प्रकरणाचा वापर हा सत्ताधारी पक्षांविरुद्ध राजकीय हल्ला करण्यासाठी करू शकतं किंवा राजकीय फायद्यासाठी करू शकतात असंही म्हटलं जात आहे. मात्र विशेषतः या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणानं महिलांवरील अत्याचार आणि आर्थिक शोषणाचा गंभीर मुद्दा देखील पुन्हा एकदा समोर आलेला आहे. शिक्षिकेच्या तक्रारीनुसार माजी जिल्हा परिषद असलेल्या शिंदेवरती भारतीय दंड संहितेच्या म्हणजेच IPC कलम 376 म्हणजेच बलात्कार, 420 फसवणूक आणि इतर काही संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र त्याच्या राजकीय प्रभावामुळे तपासावरती दबाव येण्याची दाट शक्यता आहे. खऱ्या अर्थानं पोलीस खरोखर तपास करतील का असा संशय देखील त्या शिक्षिकेला आणि काही नातेवाईकांना आहे. असे त्याचबरोबर या प्रकरणात स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करावी अशी मागणी देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे असं देखील म्हटलं जात आहे. तसंच या प्रकरणानं शैक्षणिक क्षेत्रातील महिलांच्या सुरक्षिततेचा जो मुद्दा आहे आणि प्रशासकीय स्वायत्ततेचा प्रश्न आहे तो उपस्थित होतो आहे. बीडमधील या धक्कादायक प्रकरणानं एका शिक्षिकेच्या आयुष्यावरती झालेला हा अन्याय आणि अत्याचार उघडकीस आणला आहे. नारायण बलभीम शिंदेसारख्या राजकीय व्यक्तीने विश्वासाचा गैरफायदा घेऊन केलेले शारीरिक आणि आर्थिक शोषण आणि हे सगळं काही आहे ते कृत्य समाजातील महिलांच्या असुरक्षिततेचं एक गंभीर उदाहरण देखील आहे. शिक्षिकेने दाखवलेले धैर्य हे कौतुकास्पदच आहे, परंतु या प्रकरणात तिला त्वरित आणि निष्पक्ष असा न्याय मिळणे देखील तेवढंच आवश्यक आहे. पोलीस तपास आणि कायदेशीर कारवाई यावरती सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणानं बीड जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक तसंच गुन्हेगारी क्षेत्रातील हे जे काही समीकरण आहे ते बदलण्याची देखील शक्यता आहे. येत्या काळात याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणात आणि गुन्हेगारी क्षेत्रात कशा प्रकारे घडतात किंवा उमटतात हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि पोलिसांच्या आणि शिक्षिकेच्या आणि शिंदेंच्या या सगळ्या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर Sahyadri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.